नमस्कार, आज आपण झटपट आणि चविष्ट चवळीची उसळ बनवणार आहोत, जी आरोग्यदायी आहे आणि tiffin साठी देखील परफेक्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम भिजवलेली चवळी कुकरच्या डब्यामध्ये घ्या, त्यात चवीनुसार मीठ टाका आणि 2 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्या. आता आपली चवळी शिजलेली आहे. तेल गरम झालं की आपण त्यात 1 चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी छान तडतडू द्या. मोहरी जेवढी छान तडतडेल तेवढी भाजीला चव पण छान येते. आता आपली फोडणी छान झालेली आहे. त्यात आपण अर्धा चमचा लसूण घालणार आहोत. ते साधारण 3 ते 4 पाकळ्या आहेत. लसूण थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा. मग त्यात 5-6 कढीपत्त्याची पाने टाकायची. नंतर मग थोडासा हिंग घालायचा. आपण आता त्यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. तो छान असा लालसर परतून घ्यायचा. कांदा परतला की भाजीला चव छान येते. आपण आता एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. ते दोन्ही परतून घेणार आहोत आपण आता कांदा आणि टोमॅटो. आपण आता 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. आपला कांदा टोमॅटो आता चांगला शिजलेला आहे. आपण 1 चमचा हळद घालणार आहे, 2 चमचे लाल तिखट घालणार आहे आपण, 1 चमचा घरचा गोडा मसाला घालणार आहे. आता आपण शिजवून घेतलेली चवळी घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करणार आहोत आणि 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ घेणार आहोत. आता आपल्या उसळीला छानपैकी वाफ आलेली आहे. आपण 1 चमचा गूळ घालणार आहे. अगोदर जर गूळ घातला तर चवळीची उसळ कडक होते.
गूळ विरघळला की आपण त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर भरभरणार आहोत. आपली भाजी आता तयार झालेली आहे. ही चवळीची उसळ गरमागरम पोळी, भाकरी किंवा भातासोबत आपण खाऊ शकतो. ही केवळ आरोग्यदायीच नाही तर खूपच स्वादिष्ट आहे. नक्की करून पहा आणि तुमचं मत कमेंट्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि चविष्ट जेवणाचा आनंद घ्या.